कसा आहे व्ह्यू?
ते सरळ समोर जे आहे ना एवढी मोठी नदी वाहते हा बघ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, काल आपण पुण्याला आलेलो आहे. यायला उशीर झाला होता, रात्रीचे आठ वाजले होते. ब्लॉग इनच केला नाही मी, तर उशीर झाल्यामुळे ब्लॉग इन करता नाही आला. तर फायनली मी आलेलो आहे इथं श- वाघोली साईडला. तर आज काय होणार आहे काय नाही सगळं काय व्हिडिओमध्ये बघायला भेटणार तुम्हाला. तर कालचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पोस्ट आत पोस्टिंग आत्ताच केलेली आहे, तर आवडल्यावर नक्की लाईक करीत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करीत जा, महत्त्वाचं म्हणजे. तर ठीक आहे मित्रांनो, काय होतं बघूयात. आज पुण्यामधलं तुम्हाला काही नजारे दाखवणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ खूप मस्त आणि तुम्हाला पाहण्यासारखा होणार आहे. तर त्यासाठी खूप अं, पूर्ण व्हिडिओ पहा, जास्त मोठा पण नाही, जास्त वेळ घेणार नाही तुमचा, पण पूर्ण व्हिडिओ बघत जा. आपले व्हिडिओ मान्य आहे, सध्या कंटेंट नसल्यामुळे मी सध्या फक्त ब्लॉगिंग बनवतोय नाही का. पण आपण लवकरात लवकर नाही का ब्लॉगिंगमध्ये सुद्धा आपण काहीतरी, त्यासाठी आपण चॅनलचं नावच केलेलं आहे व्ही एल कॉमेडी. तर काहीतरी आपण नवीन दाखवण्याचा प्लॅन असतो माझा. तर ठीक आहे मित्रांनो, बघू काय होतं काय नाही. पूर्ण व्हिडिओ पाहत जा, व्हिडिओला लाईक करीत जा, शेअर करीत जा. चॅनल नवीन असेल चॅनल खरंच आता सबस्क्राईब करून टाका रताळ्यांनो, नाही तर पाहिलं ना मग मी काय करीन. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही कुठे चाललो माहिती का? आता आम्ही चाललेलो होतो एका ठिकाणी. तर तुम्हाला लवकरच ते ठिकाण मी आता सांगून फायदा नाही, तर था- सांगतो तुम्हाला मी लवकरच. तर पुण्यामध्ये सध्या पाऊस वातावरण आहे, बघू शकता ट्रॅफिक बघा समोर, एवढी भयानक ट्रॅफिक लागलेली आहे समोर. आणि सध्या पुण्यामध्ये पाऊस वातावरण झाल्यामुळे खूपच मस्त वातावरण झालंय पुण्यामध्ये. तर आम्ही सगळी आमचे मित्र कंपनी सोबत आहेत आम्ही सगळे, सर आणि आम्ही सगळे. तर खूपच छान वाटतंय
सर.
तर ठीक आहे, तर चला मित्रांनो बघू काय होतं काय नाही. आज राहा व्हिडिओमध्ये आणि पूर्ण व्हिडिओ पहा. चला मित्रांनो, बघा तुम्ही सध्या एवढं वातावरण भयान आहे आणि ट्रॅफिक बघा पुण्यामध्ये खूपच खतरनाक ट्रॅफिक आहे. आणि गार लागत आहे बाहेर, पण आता म्हणजे बाहेरून गार आहे ना, तर पाऊस पाऊस आल्यामुळे जे आहे ना एकदम सुंदर वातावरण झालं इथं मस्तपैकी. तर अं, महत्वाचं म्हणजे आज दाखवणार आहे तुम्हाला पुण्यामधलं वातावरण, तर पूर्ण व्हिडिओ पहा. सार सकाळच्या धरून जे आहे ना नुसतं गाडीमध्येच आहे मी, मला जर मागं जाताना पुढे जाताना आम्ही गाडीमध्ये आहे सध्या. तर आम्ही एका ठिकाणी चाललेलो होतो, तुम्ही म्हणत असाल नाही ठिकाणी चाललो आणि ठिकाणी चाललो पटकून दाखवा ना काय ना. तर अजून काय आम्ही पोहोचलेलो नाही. तर आता वाजलेत मित्र, किती वाजले आधी?
आता वाजले तर एक वाजून दोन मिनिटं.
एक वाजलाय अजून, पण आम्ही गाडीमध्येच आहेत अजून अजून पण अद्यापही. तर ठीक आहे मित्रांनो, थोड्या वेळाने आम्ही जाणार आहे एका ठिकाणी.
कसला कटाळा यायलाय.
तर बघा बघा सर मोगा दोन नाही मर राहिलो की आम्हाला एका ठिकाणी जायचं जायचं, पण अजून अजून गेलो नाही. आणि आता पोटात कावळ वाढायला लागलेले, सकाळीच खाल्लेले दोन किलो, आता दोन किलो खातो. तर ठीक आहे मित्रांनो, चला बघूत काय होतंय. आणि अं, तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का नाही कमेंट बॉक्समध्ये तेवढं सांगा, नाही का? सांगतान का <laughs> का नाही सांगतान?
नाही.
सांगा सांगा तेवढं सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून काय रे, काय विचारा काय म्हणून त्यांना, पाऊस झाला ना, झाला ना पाऊस अजून
हा, पाऊस. तर आम्ही मित्रांनो आम्हाला लय लांब जायचंय आणि लय पळायचंय आम्हाला अजून. इतकं पळायचंय तुम्ही सोचू पण शकणार नाहीत.
पळायचं आम्हाला, चिंगाट पळायचं चिंगाट.
दुसऱ्या दिवशी.
इकडे आपल्या साईडचे लोक आहेत निवड.
हेच राहिलं आता आणखी काय म्हणायचं.
ऍडव्हर्टायझेशन एवढी झाली आपली की लोक डायरेक्ट भंडारा जिल्ह्यातून.
मानक घेऊ हा मग आपण घे, पण हे शेजारचं बघ ना वातावरण कसं झालंय खतरनाक, ते दाखव सगळ्यांना. दांडारले म्हणे तावर दांडारले, तावर ते डोंगर कसा दांडारला बघ तिकडे. कुठे गेले अहो तिकडे तिकडे बघ तुझ्या आता. मित्रांनो बघा लोणावळ्यामधलं हे वातावरण कसं आहे बघा. तिकडे बघा डोंगरावरती आभाळ टेकल्यासारखं आहे आणि दरवर्षी असं वातावरण राहतं लोणावळ्यात.
काय हॅलो
तर मित्रांनो आता आम्ही एका अशा ठिकाणी आलो इथं, तुम्हाला दाखवतो बघा फक्त ठिकाण. इकडं बघा, अरे खतरनाक विषय, दांडगा विषय, खतरनाक विषय, लोणावळ्याचं ठिकाण आहे. तर मांडे डे विल्ली फार्म, मांडे डे विल्ली फार्म इथं आहे मित्रांनो. तर इथं जायचं आहे आम्हाला आता.
तुम्ही आवाज ऐका एकदम शांत.
गुडे
यायचा गोडा तुमच्या गुडीचे.
बघा चला मित्रांनो, हा बघ आम्ही इथे एका ठिकाणी आलो इथं आणि हे बघा हे आमचं स्वागत कसं झालं. खूपच ठिकाण सुंदर असं ठिकाण आहे आणि सुंदर असे मित्र आमच्या सोबत सोबत आहेत, सुंदर आमचे मित्र आमच्या सोबत आहेत. इकडे बघा, इकडे तर लाव ना, सुंदर असे सुंदर असे मित्र आमचे.
धरा ये बापा ले.
जरा जरा लय चढली नाही तसं काय विषय नाही, असे माझ्यामध्ये.
नाही हो मित्रांनो, आमचे मजा चालू आहे इथे मस्त असतं. आम्ही सुंदर विलेमध्ये आता.
तर सुंदर अशी ठिकाण आणि सुंदर असे मित्रांसोबत चाललो. तर बघा मित्रांनो, मी एक अशा ठिकाणी आलेलो आहे तिथं जे आहे ना विल्ली म्हणजे इथं जे आहे ना लोणावळ्याचं असं ठिकाण आहे. तिथं बघा हे बंगला आहे, हा भाड्याने पण भेटतो. तर मी आम्ही काय भाड्याने घेतला. आता माझी थोडीशी इकडं तिकडं सरांची सोबत ओळख होती, त्याच्यामुळं आम्हाला थोडंसं या म्हणले ते भेट द्यायला. हे बघू शकता कसला बंगला आहे बघा, आणि एवढ्या सुंदर अशा वातावरणामध्ये एवढा सुंदर असा बंगला आहे. आणि हा वातावरण म्हणजे तुम्ही तुम्हाला माहीत असेल, तुम्ही आले असेल तर तुम्हाला माहिती आहे. तर हे ठिकाण आहे मित्रांनो लोणावळ्याचं आणि इथं एक फार्म हाऊस आहे. तर हेच ते फार्म हाऊस आहे, हे बघू शकता. खतरनाक विषय. तर खूप छान वाटतं इथं आल्यानंतर. वातावरण तुम्हाला दाखवतो. आणि या साईडला जे आहे ते एक मंदिर वाटतं महादेवाचं, हे बघा. तर महादेवाचं मंदिर आहे. इकडं बघा पूर्ण सध्या पण सध्या पण पावसाचं वातावरण आहे, सध्या पाऊस येऊ राहिला. हे बघा सध्या पण पाऊस होतोय. खूपच सुंदर वातावरण आहे, एकदम मस्त टाईट आणि खूप छान वाटतंय बारा दिवसानंतर हे आल्यावर. आणि मी हा लास्ट टाईमचा हा प्रवास मी साडेसात हजार किलोमीटरचा ज्यावेळेस प्रवास करत होतो त्या टायमाला मला असलं वातावरण बघायला भेटलं होतं, ते पण कुठं उत्तराखंड साईडला. आणि दुसरी गोष्ट एक म्हणा याला आपलं श शिम कुठं धर्मशाळा धर्मशाळा धर्मशाळेला एक असं वातावरण बघायला भेटलं होतं मला. कारण धर्मशाळेला जे आहे ना जास्तीत जास्त पाऊस पडतो, ते ठिकाणच पावसाचं आहे आणि त्याच्यामुळे मला तिथं असलं वातावरण बघायला भेटलं होतं. आणि दुसरी गोष्ट महाराष्ट्रामध्ये आपलं हे लोणावळा हे असं एक ठिकाण आहे, तिथं सगळ्यात जास्त पाऊस तुम्हाला बघायला भेटेल. सध्या पावसाळ्याचं वातावरण आहे आणि पूर्ण पाऊस चालू आहे. मागं नारळाचे झाडं अति सुंदर आहेत, हे बघू शकता. हे कुत्रं
हाय मित्रांनो,
आधी
मित्रांनो, कसं वाटत तुम्हाला सांगा कमेंट मध्ये. विला कशी सांगा तुम्ही, फक्त एकदा विला बघा, विला बघा. स्विमिंग पूल दाखवा एकदा त्यांना.
पाहिलं का वेला स्विमिंग पूल बघा, पण अजून चालू आहे ना.
स्विमिंग बनायला लागले बघा या इकडं.
चला आपल्याला इथं चिखल आहे ना, त्याच्यामुळे
हा
आलो तो चिखल बघा मित्रांनो, चिखल.
मित्रांनो, तुम्हाला नदी बघायची असली तर तुम्हाला आवाज येत असेल तर तुम्हाला नदी दाखवतात मित्रांनो.
<laughs>
चला
हा माझ्या स्विमिंग पूल अरे माझी बुट बुट मग याच्यातले नाहीत भाई, माझे बुट जे ना चिखलातले नाहीत, राडा होईल सगळा.
मित्रांनो, स्विमिंग पूल जरा घाण स्विमिंग पूलचा जरा विषय काय जरा.
स्विमिंग पूलचा विषय दांड काय थोडा. हा बघ चालू आहे काम,
मित्रांनो, तुम्हाला नदीचं पाणी दाखवतो, चला.
स्विमिंग पूलचं काम चालू आहे मित्रांनो, अजून काय झालेलं नाही, हे बघू शकता. पण खतरनाक आहे आणि आवाज आहे गाव बघा, आवाज पाहिला का, लय दांड आवाज आहे. <laughs> दांडारलोय मी सध्या थोडा. गाडी चालू चालू स्वतः गाडी आणली, सहाशे किलोमीटर गाडी आणली मी स्वतः एकट्याने. मोटर फोर व्हीलर, मोटरसायकल नाही, सॉरी फोर व्हीलर आणली.
ह्याला काय म्हणतात कमेंट
अरे इथं लागत नाही ना हे अंगाला, अरे नारळ झाला अंगाला लागत नाही ना,
लागत आहे त्याला काय. होय मित्रांनो, तर हे कमेंट मध्ये सांगा हे काय विषय काय नाही,
अरे पण दाग पडू नाही पॅन्टीला परत. नवीन स्विमिंग पूल, गावठी स्विमिंग पूल आहे मित्रांनो, ह्यो गावठी, हा बघ गावठी स्विमिंग पूल. अरे पण आवाज तुम्हाला सांगू का मित्रांनो, थांबा दोन मिनिटं व्हिडिओ पहा फक्त. हा बघा बघा आता इथं बघा कुठं आहे <laughs> बघा.
काय विषय खतरनाक.
अरे बाप लयच खोल विषय भाव. नदी आजी तर म्हणजे मित्रांनो तुम्हाला दाखवतो. हा बघ इथं विल्ला बरं का, म्हणजे बंगला, आणि त्या बंगल्याच्या सरळ समोर जे आहे ना एवढी मोठी नदी वाहते. हा बघ पाहिली का,
थांबा एक मिनिट, आवाज करू नका.
बघा बघा बघा
कसा आहे
बघा मित्रांनो, पाणी बघा तुम्ही, सरळ चाललं नाही ते पाणी. तिथं मध्ये मध्ये शंभर टक्के काही ना काहीतरी मोठं दगड दिसत आहे ना रे, काहीतरी दगडाचा विषय, त्याच्यामुळे पाणी जे ना सरळ जायच्या ऐवजी जे ना तिथं पाणी नाही का असं हे व्हायला लागलंय, म्हणजे असं फोर्सने जे आहे ना टकरत आहे तिथं, म्हणजे जाऊन जे आहे ना धडकत आहे पाणी तिथं.
हो
आणि
एकदा मित्रांनो तुम्हाला आम्ही पाहून दाखवू का सांगा, एकदा उडी मारून दाखवू का तुम्हाला?
अरे गप्पा आहे बाबा. बरं का मित्रांनो, हे बघू शकता तिथं पाणी जे आहे ना पाणी धडकत आहे आणि जे आहे ना वाकडं वाकडं तिकडे नदी आहे बाकी, पण तिथं कोणी गेलं नसेल राव त्या साईडला. अरे आतापर्यंत कोणी नसून गेलं बाई, खतरनाक विषय इथं.
आवाज बघा फक्त पाण्याचा आवाज. आणि पाणी कुठून येतं माहिती का? तर फक्त डोंगर दिसत. अरे मित्रांनो, ते आभाळ नाही आहे, ते डोंगर आहेत, पण आभाळामुळे जे आहे ना ते डोंगर पूर्णपणे जे आहे ना डोंगर आभाळामध्ये झाकून गेलेत. आणि त्या बघा तिथून पाणी येतं एवढ्या लांबून. स्पे सेम टू सेम केदारनाथचा फील यायला लागलाय मला. असला फील जे आहे ना लास्ट टाइम मला केदारनाथमध्ये आला होता. तर केदारनाथ, हिमाचल प्रदेश आणि धर्मशाळा या ठिकाणी मला असला फील आला होता. कारण तिथं जे आहे ना तिथं तिथं ॲक्च्युली जे आहे ना असंच वातावरण आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या एका सुंदर अशा महाराष्ट्रामध्ये लोणावळा एक असं ठिकाण आहे, तिथं असं तुम्हाला सुंदर असं ठिकाण, सुंदर असे नजारे बघायला भेटतील. आणि आता जायचं कसं ते बघू राहिला मी ना आधी. हा बघा आता माया माया पायात असे कुठे अरे बाप, ओय अरे बाप, अय बुट आहे, अय लय बेकार भरला बुट.
हे बघा, हे बघा, काय
मा चल बघू आता पटकून, लय बेकार बुट भरला मा.
इकडं कुठं
इकडून जावं लागेल आपल्याला, ह्या मार्ग ही लाईन घ्यावं लागेल. चडी पेटायला लागली माहिती चटकून चल.
एकदा चिखलात लोळून दाव होय, एकदा चिखलात लोळून दाव.
चडी पेटायला लागली पटकून चल. <laughs> हा कपडे नाही आणले, पॅन्ट नाही ना आपण आणली. ह्याला घ्यायला पाहिजे रे शंभर हजाराच्या चार पॅन्टी.
आणि
येता येता हम्म
हे का नाही टाइम आहे तोपर्यंत घ्यावं लागतं.
तेव्हा दोन चार बाहेर लोळलं म्हणजे काय अडचण नाही, नाही का?
तिथे एक फोटो काढता का माझा ना?
काढतो ना फोटो बिटो सगळे <laughs> फोटो काढत म्हणतो. हा अरे वा, हा बघ लोकेशन दाखवतो तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने. बघा मित्रांनो लोकेशन बघा, हे झाडं बघा किती सुंदर आहे. ॲक्च्युली हे झाड ओरिजिनल आहे, काय सिमेंटाचं झाड बनवलेलं नाही आहे. आणि हा विल्ला बघा, बघ बंगला, एवढ्या सुंदर अशा वातावरणामध्ये हा बंगला आहे. कदाचित माझ्याकडे आधी ड्रोन असतं का, ड्रोन, अय माझ्याकडे जर ड्रोन असतं का तर मी पूर्ण नजारा घेतला असता कॅप्चर करून, पण ड्रोन नाही.
अरे बाप. आणि माझ्याकडे जर हेलिकॉप्टर असतं ना, अख्खी मी हेच केली असती अख्खी.
हम्म. जे जे लोक जे ना जे जे लोक लोणावळ्याच्या ठिकाणी फिरायला येतात ना, ते खरंच म्हणजे असं अशा ठिकाणी येतात फिरायला, त्यांना ना की जास्त लांब जावायची गरज आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांसाठी बोलतो बरं का मी, कारण बाहेरचे लोक जे ना बाहेरचे ॲक्च्युली सगळ्यांना ठिकाण असे भारी भारी आहेत, पण लोक लांब लांबून लोणावळ्याला फिरायला येतात, लांब लांबून म्हणजे आउट ऑफ कं स्टेटचे लोकंसुद्धा इथे येतात राहायला. आणि स्पेशल घर करून स्पेशल फ्लॅटवर फ्लॅट म्हणजे डायरेक्ट विकत घेऊन राहायला लागली इथं, कारण वातावरणामुळे. फक्त वातावरण जे आहे ना जास्त हाईटवर आहे, उंचीवर आहे. तुम्हाला मी बाहेर गेल्यानंतर पूर्ण नजारा दाखवतो. कारण आता इथं जे आहे ना आता वरती जातो आणि वरचा टूर तुम्हाला दाखवतो बंगला कसा आहे ॲक्च्युली. चला ॲक्च्युली आतमध्ये आल्यानंतर असा नजारा आहे. हा बघ काउंटर, इथं रूम असते ना असं वाटतं मला. ही एक रूम आहे इकडं पण, आणि इकडं पण असं रूम आहे आता. पण आतमध्ये बघा, आणि इथून असं व्ह्यू बघा खतरनाक. तुम्हाला दाखवतो हा नजारा बघा, हा नजारा बघा मित्रांनो. तुम्हाला मी इथून दाखवला होता मगाशी, मी ना आधी जे आहे ना इथून निघलो होतो वरती ना रे.
हो आता बघा,
आता हे नजारा इकडचा आहे ना, आता बघा आवाज बघा, आवाज फक्त. अरे बाप, <laughs>
आता
पूर्ण पावसामध्ये इथे पाणी येते, इथं पाणी येते, ह्याला ह्या लेवलला पाणी येते पूर्ण पावसाळ्यामध्ये.
हा पूर हा काय पूर्ण पावसाळ्यात?
हा म्हणजे जास्त पाऊस, ओरिजिनल पाऊस आला ना पुढच्या महिन्यामध्ये ऑगस्टमध्ये इथं पाणी येतंय ह्या कंपाऊंडला.
हा बापरे, म्हणजे एवढ्या लेवलने पाणी म्हणजे पूर्ण भरून जातात हे. म्हणजे या- यांचं म्हणणं असं मित्रांनो, ज्यावेळेस पाऊस पडतो ना त्या टायमाला जे आहे ना हे इथपर्यंत लेवलला पाणी येतं, म्हणजे एवढी नदीमध्ये पाणी येतं पावसाळ्यामध्ये. अरे बाप, पण सर बघा ना एवढा पाऊस चालू आहे, पण मला एक कळा ना, सरळ पाणी येतं बरं का, नदी सरळ वर राहिली पण तिथं टक्कर म्हणजे तिथं धडकू राहिलं पाणी. शंभर टक्के तिथं काहीतरी विषय आहे, काय काहीतरी खडूक फडूक दिसते मला वाटतं है ना.
बरोबर आहे ना, दोन ठिकाणी हा
अरे राव एकदम मस्त आहे वातावरण. बघा मित्रांनो कसं झालंय ते समोरचे डोंगर बघा पूर्ण म्हणजे आभाळाचे पूर्ण ढगामध्ये हे झाले.
ढग त्यावर टेकलेले, त्याच्यावरती ढग टेकले.
हो वा वा मस्त मस्त एकदम मस्त आहे. चला मित्रांनो तुम्हाला मी रूम दाखवतो. तर ॲक्च्यु हां म्हणजे तुम्हाला मित्रांनो आता जे ना तुम्हाला रूम दाखवतोय मी, तर हे बघू शकता. ही बघा मित्रांनो रूम, वाव नाईस. तर तुमचा मला तेच विषय करायचा होता की बुवा तुम्ही बाहेरून हा विल्ले पाहिलाय पण आतमधून हा विल्ले ना की. तर मग तुम्हाला एक सांगायचं मित्रांनो, हे प्रमोशन प्रमोशन नाही आहे. तुम्हाला वाटत असं नाही प्रमोशन आहे, तसं काही नाही बरं का, प्रमोशन नाही आहे. नाही तर म्हणता प्रमोशन आहे, तसं काही नाही, प्रमोशन नाही काही नाही. पण मित्रांनो हा बघा नजारा आणि ही रूम बघा मित्रांनो, पाहिले का? बाबा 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 आधी अरे काय आहे रूम कसली खतरनाक आहे.
अरे वा, मला असं वाटायला मित्रांनो इथे इथं असं झोपावं एकदम भारी.
ओके तर हे बघू शकता मित्रांनो, इथं बाल्कनी बघा, बाल्कनी, वाव
चावी द्या हो इकडं.
ही बाल्कनी आहे. चावी माझ्या खिशात आहे का बघ बरं आधी.
गाडीची चावी द्या.
हा माझ्या खिशात आहे बघ, ये ना काढ मोबाईल काढ.
ऍक्च्युली इथे रेंज नाही.
तर मित्रांनो हाय हे बघा इथं मगाशी मी इथं उभं होतो बरोबर. आणि हा बघा हे महादेवाचं मंदिर आणि हे नजारा बघा फक्त तुम्ही बघा नजारा पाहिला का नजारा. ही बाल्कनी आहे मित्रांनो हो, आणि हे मोठं हॉटेल आहे मित्रांनो. महत्वाचं म्हणजे खाली जे ना खाली त्यांनी ग्रास लावलेला आहे, हे ग्रास नॅचरली नक नकली ग्लास आहे ना, ग्रास आहे ना का ते लावित असतात बघा. तर ते लावलं पण ते सुंदर दिसतं एकदम. मला घाम कशामुळे आला माहिती आहे का, इथं गरमत आहे. आणि हा बघ ते कुत्रं, हा बघ ते कुत्रं दिसलं का बघा इथून बघा पूर्ण नजारा बघता कसलं दिसते खतरनाक. याला बोलतात भाऊ लोणावळा, जोक नाही उगाच येतात का लोक लांब लांब हिंडायला. आणि महत्वाचं म्हणजे ते पूल बघा तिकडं, त्या पुलाचं काम चालू आहे. मगाशी गेलतो का ते पूल इथून तास दिसतोय. आणि त्या तिकडे एक तसं आहे तिकडं, अरे मोबाईल पडला असता वाचला. तिकडे जे ना तिकडे नदी वाहती ती मस्त एकदम. हा तर महत्वाचं म्हणजे मित्रांनो हे बघू शकता आम्ही आता जस्ट नाश्ता बिष्टा केला इथं. आणि हा बघा हा एरिया बघा फक्त किती सुंदर आहे बघा.
माझ्यासाठी स्पेशल पायऱ्या बनवून ठेवल्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा, सहा पायऱ्या माझ्यासाठी केल्या आहेत बाकी. आणि हे तिचे मालक आहेत. <laughs> तर नमस्कार सर, खूप छान वाटलं बरं तुम्हाला भेटून राव.
नमस्कार, धन्यवाद.
तुमचं नाव सांगा ना.
किशन भालेराव.
अरे वा. तर चला आम्ही निघालो मित्रांनो मस्तपैकी.
मित्रांनो मित्रांनो तर तुम्ही बघू शकता इथं कसे कलर कलरचे मासे दाखवा त्यांना.
हा बाकी हे बघा किती कलर कलरचे आहेत माशा बघा.
मारा मरुस्त ह्या विला दाखवा, आपली विला दाखवा.
बारा. हे बघा विला, पाहिला का विला? कसं आहे खतरनाक विषय दांडगा आहे का दांडगा विषय. परो व्हिडिओ बघा रे, सबस्क्राईब करून टाका रे, लय मेहनत घेतो रे परो, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
इतर स्वामी निवास डांबरून गेले, डांबरून गेले.
तर मित्रांनो आज आम्हाला विजय सेतुपती भेटले हे बघू शकता.
ही आहे ही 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 मी सांगायचं सांगा नाही नाही थांबा, ए थांबा, त्यांच्या लक्षामध्ये यायचं ना कोण विजय सेतुपती.
चांगला चेहरा, नजर नजर अंदाज करा. विजय सेतुपती तुम्हाला माहिती आहे.
मी सांगायचं मला सगळ्यांना माहिती आहे. म्हटलं सांगा पस्तीस अठ्ठ्याऐंशी आणि हित आहेत विजय सेतुपती.
घ्या भजे, घ्या भजे. हे बघ भजे कसे आले तर.
माझ्याकडे द्यावं एकदा, कसं काय वाटतं बघू दे.
गा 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 गा.
थांब थांब,
बघा विजय सेतुपती बघा.
इकडे इकडे दाखवा, इकडे दाखवा.
इथं बघा. मीठ कमी आहे
तर ठीक आहे मित्रांनो, मस्तपैकी आता भजे भजे खातो. आणि विजय सेतुपती आपले त्यांचे त्यांसारखे दिसणारे, जसा मी रोहित शर्मा सर दिसतो तसं त्यांचा चेहरा पण विजय सेतुपती सारखा आहे.
भैया, मीठ कमी आहे की भज्यामध्ये?
तर लवकरात लवकर आपल्याला त्यांचा चेहरा व्हायरल करायचा आहे.
भज्यामध्ये मीठच नाही.
फायनली मित्रांनो आम्ही अशा अशा जागेवर आलो, तिथं आमची जागा, ती जागा आम्हाला माहीत नाही, लोकेशनचं नाव माहीत नाही, काही नाही, पण आम्ही आलोत, पण आम्ही आलोत.
रेंज नाही, रेंज नाही, रेंज नाही, पण खायला आम्हाला भेटलेला आहे.
हे बघा सगळे खायला आम्हाला भेट
मॅ- आम्ही मॅगी खाल्ली, प्लेन मॅगी, मसाला मॅगी, एक बटाटा भजी, एक साधी भजी.
हम्म. हम्म.
यायचे बाकी अजून. ती अजून येणार आहे.
आणि सगळे
सात प्लेन भजी खाल्ली आम्ही प्लेन
आणि अजून एक भजी खाल्ली आपण, घेवडा भजी.
आणि घेवडा भजी.
सगळं काय खाल्लंय. पण आम्ही तुम्हाला आता आजचा ब्लॉग मी एंड करतोय. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लगेच करा. त्या सबस्क्राईबच्या बटनला धुवून काढा, नाही तर धुवून काढा, नाही तर त्याच्यावर लाट टाका, नाही तर काही करा, ते लालचं काळं करून टाका.
रडून दाखवा.
हा. <laughs> आवड झालं, जोर जाऊन द्या. तर ठीक आहे मित्रांनो, अं, कसा वाटला बॉ कमेंट आपला हे ब्लॉग कमेंटमध्ये सांगा, कमेंट बॉक्स.
कसे वाटले कमेंट आम्हाला ब्लॉग मध्ये सांगा.
हां, आणि कमेंट ऑप्शन तुमच्यासाठीच आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching. Bye मित्रांनो.